ठाण्यामध्ये घोडबंदर रोडवर हायपर सिटी मॉलला आग लागलेली आहे आणि घोडबंदर रोडवरील असलेला हायपर सिटी मॉलच्या टॉप फ्लोअरला आग लागल्याची माहिती समोर आली आहे. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल होत आहेत आणि आधीचा आगीचं कारण अद्याप अस्पष्ट असल्याची माहिती आहे. आणि या आगीचे लोट कशा प्रकारे आहेत आपण दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतोय. ठाण्यामध्ये ही आग लागलेली आहे, हायपर सिटी मॉललाही आग लागली आहे. ठाण्यामध्ये घोडबंदर रोडवर हायपर सिटी मॉल आहे आणि टॉप फ्लोअरला आग लागल्याची माहिती.
ठाण्यातील घोडबंदर रोड भागातील कासरवडवली नाक्यावरती असलेल्या हायपर सिटीच्या पहिल्या मजल्यावरती सकाळी आठच्या सुमारास आग लागलेली होती आणि ही आग इतकी भीषण होती की ह्या आगीमधलं जे हे पुमाचं जे शोरूम आहे, जे शूजचं शोरूम आहे, ते संपूर्ण जळून खाक झालेलं पाहायला मिळतंय. अग्निशमन दलाच्या गाड्या, ठाणे महानगरपालिकेचं आपत्ती व्यवस्थापनची टीम जी आहे ती ताबडतोब घटनास्थळी पोहोचली आणि त्यांनी केलेल्या अतिक अथक शर्थींच्या प्रयत्नानंतर ही संपूर्ण आग विझवण्यात जे आहे ते यश आलेलं पाहायला मिळतंय. ह्या संपूर्ण घटनेमध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाहीये, मात्र या शोरूमचं मोठं नुकसान जे आहे, वित्तहानी जी आहे ती झालेली पाहायला मिळते. ह्या शोरूममध्ये असलेले कपडे आणि शूज जे आहेत ते मोठ्या प्रमाणात आगीत जळून खाक झालेले पाहायला मिळत आहेत. सकाळची वेळ असल्यामुळे ह्या शोरूममध्ये कोणत्याही प्रकारचे ग्राहक नव्हते, कर्मचारी नसल्यामुळे मोठी जीवितहानी जी आहे ती टळलेली आहे. त्याचप्रमाणे ज्या शोरूममध्ये, ह्या पुमाच्या शोरूममध्ये जे काही फायर एक्झिट होते ते त्याच्यामुळे देखील आग विझवण्यासाठी मोठी मदत जी आहे ती झालेली पाहायला मिळते. या शोरूमचे सुरक्षा रक्षा रक्षक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. भाई, कितने बजे ये आग लगी थी और क्या कारण मिल पाया आग का?
ये मुझे सूचना सात बज के पचपन मिनट मेरे सिक्योरिटी सुपरवाइजर के द्वारा मुझे दी गई. मैंने तुरंत उनको आदेशित किया कि आप तुरंत फायर ब्रिगेड को फ़ोन करिए और जितने भी अपने सारे स्टाफ हैं उनको काम पे लगा दीजिए.
कितना नुकसान यहाँ पे हुआ है, किस कुछ प्रकार की जीवित हानि यहाँ पे हुई है?
किसी भी प्रकार की जीव की हानि नहीं हुई है, पूरी तरह से कंट्रोल कर लिया गया है. और जो आप वैल्यू की बात कर रहे हैं उसका मूल्यांकन करना अभी मुश्किल है. अभी इस तरह से हम नहीं बोल सकते कि इसका मूल्यांकन कितना है.
कॅमेरामन संदीप भारतीसह निकेश शार्दुल, pudhari news, Thane.